लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
आज कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी शिर्डीमध्ये येऊन साईबाबांचं दर्शन घेतलं. तर मुख्यमंत्री पदाबाबत त्यांनी मोठं विधान केलंय. पक्ष योग्य वेळी मुख्यमंत्री पदाबाबत चर्चा करेल असंही त्यांनी म्हटलंय. बऱ्याच दिवसांनी मी आज बाबांचं दर्शन घेतलं. गुरुपौर्णिमा उत्सवात मला दर्शन घ्यायचं होतं, मात्र मी थोडासा चिंतेत होतो. मात्र आज मी बाबांचं दर्शन घेतलंय. इथं रोज प्रगती होतीये. अनेक भाविकांची या देवस्थानवर श्रद्धा आहे आणि सर्व साई भक्त खूप आनंदी आहेत. आज दिल्लीत राहुल गांधींसोबत बैठक झाल्याचं सांगितलं जातंय. या प्रश्नावर उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी सांगितलंय की असं काहीही नाही, असं काही घडलं नाही आणि पक्ष योग्य वेळी याबद्दल बोलेल, असंही स्पष्ट शब्दात शिवकुमार यांनी सांगितलंय.
Yes, yes, after a long time I've been to darshan of Sai Baba. I thought that I'll come on Guru Purnima, but still it was too rush. I didn't want it. It is a great place. The people of uh, they trust us. Every day they are improving the development, peace, lot of peace and uh, improvement is being seen in this entire city. So all the devotees are very happy. I'm so very grateful to the authorities for getting giving me a very good uh, darshan. I hope whoever comes to this uh, Lord temple of Sai Baba will be blessed in whatever their aspirations, whatever they desire. Anyway, I am very happy to be a part of this uh, event today.
Sir now
sir, आप आज आज राहुल गांधी जी के साथ आपकी दिल्ली में बैठक है कहा जा रहा है सी एम पद के लिए, तो क्या?
It is not, uh, it is not been, anything is not been discussed now. Party will take its call at the right time. I don't want to discuss anything on that. It is not an issue to be discussed in media. First, our job is to bring the party back to power in twenty-eight.
sir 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 Congress Congress में अभी सीनियर लोग है, जो यंग लोग है, उनके लिए आगे आना है, तो कुछ चेंज कर रहे कांग्रेस?
sir, ढाई ढाई साल का ढाई ढाई साल का formula था, ढाई साल का।
बदलाव
English?
English English
young generation के वो आगे लाने के लिए Congress कुछ
Of course, of course.
Young generation के लिए कांग्रेस क्या
strategy कर रही.
Of course, of course, Congress party is looking at young generation, young generation duty in making new uh, district Congress president, block presidents in the uh, party from the lower cadre.
करे?
It is the need of the hour and to build the party in the entire country. So I hope uh, our leaders Rahul Gandhi, Mallikarjun Kharge is planning very well and we will be very part.
Congress पक्ष तरुणांना पुढे आणण्याचा प्रयत्न करतोय. आमचे नेते राहुल गांधी हे चांगलं नियोजन करतायत, असंही उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी म्हटलंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shirdi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.